राज्याच्या राजकारणात आणखी एक मोठा भूकंप होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांनी अलीकडेच केंद्रीय गृहमंत्री amit shah यांची भेट घेतली आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर राज ठाकरे आणि त्यांचे पुत्र अमित ठाकरे यांनी amit shah यांची भेट घेतल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना महायुतीमध्ये सामील होणार अशा चर्चांना सुरुवात झाली असून मनसे खरंच महायुतीत सहभागी होणार का असा प्रश्न महाराष्ट्राच्या जनतेला पडला आहे. मनसे महायुतीत सहभागी झाले तर त्याचे काय परिणाम होणार? राज ठाकरे महायुतीत आल्यास त्याचा फायदा नक्की कोणाला होणार, महायुतीला की राज ठाकरेंना? आणि राज ठाकरे महायुतीत सामील झाले तर महाविकास आघाडीला याचा कसा फटका बसणार? या सर्व विषयांवर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये देशभरामध्ये कमीत कमी चारशे जागा जिंकण्याचे ध्येय भारतीय जनता पक्ष आणि त्याच्या सहकाऱ्यांनी घेतले आहे. अबकी बार चारसो पार अशी घोषणा स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली आहे. हा आकडा पार करण्यासाठी भारतीय जनता पक्ष कंबर कसून कामाला लागला आहे. विविध राज्यातील स्थानिक पक्षांशी युती करून आपली बाजू मजबूत करण्याचा भारतीय जनता पक्षाचा प्रयत्न असणार आहे. याच कारणामुळे भाजप महाराष्ट्र आणि दक्षिण भारतातील राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर युती करून लाखो कार्यकर्त्यांचा समावेश महायुतीमध्ये करून घेतो आहे. भारतीय जनता पक्षाने टप्प्याटप्प्यामध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडून महायुतीमध्ये त्यांना सामील करून घेतले. आजच्या घडीला शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे महायुतीमध्ये पूर्ण ताकदीने सामील झाले आहेत. दुसरीकडे उद्धव ठाकरे गट आणि शरद पवार गट यांची अवस्था अत्यंत बिकट असून काही मतदारसंघांमध्ये या दोन्ही गटांना उमेदवार सापडत नसल्याची सुद्धा माहिती मिळत आहे. भारतीय जनता पक्षाने दोन वर्षांपूर्वी टाकलेले हे डाव यशस्वी झाल्याचं दिसून येत आहे. या डावांमुळे महाराष्ट्रातील विरोधी पक्ष कमजोर झाला असून याचा फायदा येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपाला आणि पर्यायाने महायुतीला होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येते आहे. आता विरोधकांची पावर कमी करण्यासाठी भारतीय जनता पक्षाने आणखी एक मोठा डाव खेळला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे लवकरच भाजपसोबत महायुतीत सामील होतील अशी चिन्ह दिसून येत आहेत. अलीकडेच राज ठाकरे आणि त्यांचे पुत्र अमित ठाकरे यांनी केंद्रीय गृहमंत्री amit shah यांची भेट घेतली. या भेटीनंतर मनसे महायुतीमध्ये सामील होणार या बातमीवर जवळपास शिक्कामोर्तब झालेला आहे. लवकरच राज ठाकरे यांच्या महायुतीतील प्रवेशाची घोषणा येईल अशी माहिती सुद्धा मिळते आहे. आता मनसे महायुतीमध्ये आली तर कोणाला काय फायदा होणार? महायुतीमध्ये मनसेच्या प्रवेशाने भाजपला काय फायदा होणार आणि मनसेला काय फायदा होणार याबद्दल आपण जाणून घेऊया. सर्वात आधी आपण भाजपला आणि पर्यायाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना होणाऱ्या फायद्यांबद्दल जाणून घेऊया. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना शिवसेनेतून फुटून झालेली आहे. स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि त्यांचे लाडके पुतणे व आवडते नेते म्हणून राज ठाकरे यांची महाराष्ट्रामध्ये ओळख होती. पण शिवसेनेतील अंतर्गत वादांमुळे राज ठाकरे यांनी शिवसेना सोडून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली.
अगदी स्थापनेपासूनच राज ठाकरे यांनी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक महत्त्वाची भूमिका बजावली आहे. सध्याच्या घडीला मनसेचा फक्त एक आमदार असला तरी राज ठाकरे यांचं महाराष्ट्रामध्ये वजन चांगलंच आहे. महाराष्ट्रात दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीनंतर मनसेचा मतदानाचा टक्का दोन पॉईंट पाच टक्के एवढा होता. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मनसेला जर संपूर्ण महाराष्ट्रातून फक्त अडीच टक्के मतं मिळत आहेत तर भारतीय जनता पक्ष राज ठाकरे यांना सोबत घेण्यास एवढे उत्सुक का आहेत? तर त्याचं कारण असं आहे की हे अडीच टक्के अशा भागातील मतदान आहे ज्या भागामध्ये यंदाच्या निवडणुकीमध्ये भाजपला मतदारसंघ जिंकण्यासाठी थोड्या अडचणी निर्माण होऊ शकतात. अशा परिस्थितीमध्ये राज ठाकरे महायुतीत सामील झाल्यास राज ठाकरेंची त्या त्या मतदारसंघातील मतपेढी भाजपच्या आणि महायुतीच्या बाजूने येईल, यामुळे भाजपच्या उमेदवारांना निवडणूक लढवणं सोपं जाईल. कोणी कितीही म्हटलं तरी मुंबई, पुणे, नाशिक आणि कोकणच्या काही भागांमध्ये मनसेचं अजूनही दमदार अस्तित्व आहे. विशेषतः मुंबई आणि ठाणे परिसरात मनसेच्या कार्यकर्त्यांकडून ज्या प्रकारे जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आक्रमक आंदोलनं करण्यात येतात त्यामुळे मनसेबद्दल या भागातील मराठी माणसांच्या मनात एक सॉफ्ट कॉर्नर आहे. ज्या ठिकाणी भाजप किंवा महायुती कमजोर पडेल त्या ठिकाणी मनसे समर्थक मराठी माणसाचा महायुतीला फायदा होऊ शकतो अशी शक्यता आहे. हे झालं निवडणुका आणि मतदानाबद्दल. यात दुसरा मुद्दा असा की दोन हजार एकोणीस लोकसभा निवडणुकीच्या वेळेस राज ठाकरे यांनी भारतीय जनता पक्ष आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात चांगलीच आघाडी घेतली होती. राज्यभरात ठिकठिकाणी जाहीर सभा घेत राज ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना विरोध केला होता. मनसेचे आमदार किंवा खासदार नसले तरी एक मात्र खरं आहे की राज ठाकरे यांच्या सभांना प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी होते. गर्दी खेचून आणण्याची एक विलक्षण कला राज ठाकरे यांच्या अंगात आहे हे कोणीही नाकारू शकणार नाही. भारतीय जनता पक्षाने शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडून राज्यातील विरोधी पक्ष आधीच कमजोर केला होता. अशात एक प्रभावी विरोधक म्हणून राज ठाकरे पुढे येऊ नये या उद्देशाने कदाचित भारतीय जनता पक्षाने मनसेला महायुतीत येण्याचे आमंत्रण दिले असावे. महायुतीमध्ये आल्यावर राज ठाकरेंची विरोधाची धार संपून जाईल आणि थोडेफार शिल्लक राहिलेले विरोधकसुद्धा आणखी कमजोर होतील असं यामागचं गणित आहे. जर विरोध करणारं कोणी नसेल आणि प्रचार करणारे राज ठाकरेंसारखे वक्ते महायुतीत असल्यावर ते महाविकास आघाडीच्या उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना चांगलंच धारेवर घेतील असा अंदाज भारतीय जनता पक्षाचा आहे. राज ठाकरे यांनी केलेल्या आरोपांना आणि वक्तव्यांना उत्तर देता देता उद्धव ठाकरे गट आणि शरद पवार गट नामोहराम होतील आणि भाजपला विरोध करण्याची विरोधकांची धार कमी होईल असे गणित जुळवून राज ठाकरे यांना महायुतीत आणलं जात आहे अशी माहिती भाजपच्या सूत्रांनी दिली आहे. आता राहिला प्रश्न मनसेला होणाऱ्या फायद्याचा, तर पक्ष स्थापनेपासून दोन हजार नऊची विधानसभा निवडणूक वगळता त्यानंतरच्या सर्व विधानसभा आणि लोकसभा निवडणुकांमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने काही खास कामगिरी केली नाही. सतत बदलणाऱ्या भूमिका यामुळे राज ठाकरे यांचे संपूर्ण लक्ष हे पक्ष बांधणीऐवजी वेगवेगळ्या मुद्द्यांवर डायव्हर्ट होत आहे असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे.
सत्तेमध्ये सामील होऊन आमदार खासदार निवडून आणून जर पक्षबांधणी केली तर येणाऱ्या काळात पक्षाची स्थिती सुधारू शकते, हे राज ठाकरे यांना आता समजलं आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कमकुवत झाल्याने हीच ती वेळ आहे हे ओळखून राज ठाकरे यांनी भाजपसोबत युती करण्याचा निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे. येणाऱ्या काळात अमित ठाकरे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेतृत्व स्वीकारतील. त्यामुळे त्यांची वाट सोपी करण्यासाठी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विस्तार संपूर्ण महाराष्ट्रात करण्यासाठी मनसे महायुतीमध्ये सामील होते आहे असा राजकीय विश्लेषकांचा अंदाज आहे. महायुतीमध्ये सामील झाल्यामुळे स्वाभाविकपणे मनसेचा एक खासदार व याच वर्षी होणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये चार ते पाच आमदार निवडून येण्याची शक्यता आहे. तशा वाटाघाटी करून राज ठाकरे महायुतीमध्ये सामील होतील आणि स्वतःच्या पक्षाचे लोकप्रतिनिधी निवडून आणण्याचे प्रयत्न करतील. विधानसभेत आणि संसदेमध्ये लोकप्रतिनिधी निवडून गेल्याने सत्तेचा फायदा खालच्या कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचेल असे गणित मांडून राज ठाकरे यांनी महायुतीमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला असावा अशी शक्यता आहे. देशभरामध्ये सध्याचे वातावरण आहे त्यानुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील एन डी ए पुन्हा एकदा सरकार स्थापन करेल असा अंदाज आहे. असं झालं तर राज ठाकरे यांना मोठा फायदा होईल. मित्रांनो, या सर्व राजकीय घडामोडीबद्दल तुम्हाला काय वाटतं? राज ठाकरे यांनी भारतीय जनता पक्षासोबत जाण्याचा निर्णय घेतला तर जनता त्यांना साथ देईल का, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच आणखी व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.